पैसे भेटले की काय भेट काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही?
हो हो.
तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळे तीनशे पाकिट भेटले काय?
तीनशे.
पोद्यावर एक पाकिट.
बाकी फोडले आम्ही.
पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही, खाकी खाकी
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे. एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना हे? हा मग बस. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
तीनशे तीनशेच आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा काल. हे बाय,
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.